अय नितीन, अरे कुठं चालला?
चाललो होतो घरी, मोटर चालू केली इकडं.
बर बर. अरे ते मध्ये ते पैसे दिले ते बघ त्या पोराला तुझ्या मध्यस्थीनं.
सोमाला
हा, ते पैसेच दे ना, ते काय करायचं आता?
काय अडचण आली? गेलते का त्यांच्याकडे, बोललाय का?
त्याच्याकडे जाऊन आलो, बोललो त्याच्याशी.
असं सोमाने द्यायला पाहिजे, मला देतो म्हणला होता, भेटला होता.
बघ बरं, बघ काय म्हणतोय बघ.
हॅलो
हॅलो,
सोमा, काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे, चाललंय रानात आलो तुम्ही, जरा पाणी दिलंय ह्याला उडीदाला.
बो बोलायचं होत तुला. ते सावकाराचे पैशाचं काय झालं रे?
बोल बोल की, काय झालं? ते सावकार काय लय शहाणं आहे येता यायला सका ते निवड त्याला वाटतं त्याची जहागिरी होतो चालल्यागत करताय ते बी. काय असं काय ला ला पन्नास हजार म्हणजे काय असं काय त्यांनी अख्खी प्रॉपर्टी दिली काय मला, असंच करतोय ते बी.
विषय कसा आहे माहिती का, आपलं दोन महिन्याची बोली होत, आता वर्ष होत आलं या सावकाराचं म्हणणं आहे मला भेटतंय. मग मला म्हणण्यापेक्षा ते तुम्ही ते पैसे देण्याचं काम होतं, तू काय गहाण खत दिलेलं नाही, काय दिलेलं नाही, त्यांचे पैसे सोय कर.
बघ नितीन, तुला मी सांगू का, मी काय म्हणलं, माझं उडीद गेले, उडीद आता सात आठ हजार रुपये चालू आहे का नाही, सहा हजार तर चालू आहे तसे.
बरं बरं काय येते ते उडदाचे काय ना, तू तसं म्हणायचं.
काय म्हणलं
मग काय आता असं जर एखाद्या फोन न उचलणं, सावकाराला न भेटणं, कानाडोळा करून जाणं हे योग्य नाही वाटत त्यांना.
सावकाराचं काय बाबा, आता तुला सांगायला जोगी सुद्धा गोष्ट नाही. मी बरं थांब, मी त्याला एवढं म्हणलं की बाबा माझं उडीदाचा आज दोन दिवसा उडीद निघून जाईन म्हणलं, उडीद झाला मी तुला पैसे देऊन टाकतो म्हणलं बरं का सावकार म्हणलं. अहो ते ऐकून घ्यायला तयार नाही. अहो, माझं उडीद नाही म्हणलं तरी तीस पस्तीस हजाराच्या पुढे जाईन.
एक काम करा, ते सावकाराचं व्याज आणि ते मुद्दल ते त्यांची सोय लावा, नाही तर सावकाराला गाडगी. आणि तुला जर ऐकत असेल तर ठीक, कारण की मुदत होऊन गेलेली.
देतो म्हणलं होतो तिकडे ऐकायला तयार नाही, रोज रोजच घरी यायला लागले आता.
हा हा मग दे आता, ठेवू का गाड किती
चालेल चालेल, हा चालेल चालेल, समजून सांगा जरा त्यांना बी तुम्ही जरा थोडं जरा.
तू दे पैशाच बोल फक्त त्यांना दे आता.
हम्म, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल हा.
त्याला माहिती का तो कोणाच्या बद्दल बोलतोय?
आता ते उघड उघड बोलतोय तुम्ही. मा एक काम करा, त्यांचीच गाठ घ्या बरं का, सरळ सरळ तुम्हाला
अरे रोज भेटतोय त्याला, हे असं मूर्खावाणी बोलतो तो काहीतरी.
एक गाठ घ्या आणि पैशाचं बोला त्यांना सावकाराचं. मी तरी काय करणार.
त्याला समजून सांग नीट, कोणत्या माणसाबद्दल काय बोलावं.
हम्म आता हे आलाय उडीत निघाला, त्याला ते काढ घ्या आताच बरं, इकायच्या आधी. हा चला येऊ का मग?
त्याने पैसे नाही दिले ना तर तू द्यायचे, तू चालता त्यासोबत.
नाही नाही ते बघा बघा काय म्हणतोय बघा. उघडे मोकारच मारा ना जी.
बसा सावकार.
बसायला नाही आलो मी तुझ्याकडं, मी काय बसायला नाही आलो तुझ्याकडं.
अहो, बसा तर खरं. बोलाय काय बोलायला आला मग बसता बसल्यानंतर बोलता बोलायचं होईनच की, पण का तरी बी आपलं लगेच
किती दिवस तुझ्याकडे चक्रा मारायचे रे?
होईन जरा थोडं राहिले जरा. आणि त्या उडदामुळं हाय आलता मला फोन आलता नितीनचा बी की बाबा पैशाचा विषय काढला त्याच्यापाशी. मी दिला असतं की पैसे, मी का पळून चाललो होतो का बरं?
फोनवर तू काय काय बोलला ना सगळं ऐकलंय मी.
म्हणजे
हा, तो सावकारला शहाणा नाही.
मी असं कधी बोलन करावं सावकार तुमच्या नावात तरी.
अरे ऐकलंय मी, नाटकं नको करू. हे बघ, सहा महिने झालेत,
अरे पाणी आण ना त्यांना. हो इथं काय घाला माठ माठातलं पाणी गार गार पाणी आण. पाणी दे पाणी त्यांना.
एक महिन्याची मुदत होती सोमनाथ, सहा महिने झालेत आता. नितीनमुळं मी अजून पण तुझ्याशी शांततेत बोलतोय.
पण ठीक आहे आता दोन दिवस दोन एक एक पंधरा दिवस दिवस थांबा ना. लय दिवस कुठं म्हणतोय तेव्हा मी, का तेवढं बी थांबता येणार नाही तुम्हाला. पाणी प्या, एवढं माणसाने गरम ना थोडं पाणी पिऊन गारवा जरा थोडं. देतो पैसे जरा, काय हे करतात. आणि यायचं साधन असं दिलं असं तुम्हाला, तुम्ही बर कशाला एवढं हे करतात तुम्ही? पर हरभरा झाड वेगळं करायला लागला डायरेक्ट म्हणलं आता काय बोल.
ए ए ए तुला कळतंय का कोणाशी बोलतोयस तू? हा, नीट भाषेत बोलायचं ना तर बोल.
आपण चांगलं ती बोलतोय ना, मग तुम्हाला देतो म्हणलं तर तुम्हाला विश्वास बसा नाही म्हणल्यावर काय बोलायचं मी तरी.
काय चांगलं बोलतोय तू?
अहो सावकार देतो पैसे.
एक तर पैसे घेऊन बसला, गिळून बसला पैसे माझे.
हो का?
अजून सहा महिने झालेत सोमनाथ, सहा महिने कशाला म्हणतेत? एक महिन्याची मुदत दिली होती तुला. मी काय रोज तुझ्या घरी खेटा घालू का?
अहो अहो पण देऊ पैसे, आम्ही पळून चाललोय का?
हो मॅडम, शांत बसा तुम्ही, लेडीजशी बोलत नाही मी.
अहो, तुम्हाला पैसे देतो म्हणलं काय मी चु- दुसऱ्या लोकांना पळून जात नाही ना. हा देतो म्हणलं देतो ना, मग बुडवीत असतो मग असं म्हणलं मग जमन का मग?
बघ, आवाज खाली करा, आवाज खाली कर तुझा.
आता चांगलं शिस्तीत बोलतो तर तुम्ही डायरेक्ट टांगायलाच नाही लागले, आम्ही करायचं काय बरं मग?
अरे बाळा, एक लाख अमाऊंट आहे तुझी. किती? एक लाख. कोणी देत नाही, मी दिली आहे.
हाय एक लाख आहे असे का दहा एक लाख काय एखादा कोटी बिटीत नाही राव सावकार. देतो म्हणल्या सुद्धा तुम्हाला हेच होतं म्हणल्यावर काय म्हणतात तुमचं उतावळच होतं तू म्हणलं आम्ही काय करायचं?
सावकार वाटते पळून जातो का काय?
हा एवढं घरदार ला लाख दोन लाखात दोन तीन कोटीचं घरदार आमचं तेवढं सोडून आम्ही पळून जाणार आहे का?
हे बघ, तुला आहे ना उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत मुदत देतोय. आणि जर माझे पैसे नाही दिले तू नाही ना दिले तर कसे वसूल करायचे ना मला चांगलंच माहिती आहे.
म्हणजे आती होते बरं का सावकार तुमचा आता ह्या.
तीन वाजेपर्यंत मुदत देतोय तुला, पैसे नाही आले ना तर मग बघ कसे वसूल करतो ते.
हम्म जा.
याला लय चांगलं ढालं गड्या.
अंगलट नाही माझ लागतच करायला सावकार लय.
काय करायचं राहता हम्म
त्याला काय पळून बिळून जातो का काय असं वाटतंय? जास्तच गुरमाई वाढली त्याची.
आयला मला एक विचारते डोक्यात, पण तू तू साथ देशील का मला सांग?
काय
तू नाही म्हणू नकोस फक्त.
काय पण ते सांगा. सावकार आलाय.
मी लपून बसतो ठरल्याप्रमाणे.
या ना सावकार.
कुठे आहे सोमा?
ते बाहेर गेलेत. त्यांनी सांगितलंय तुम्ही येणार आहे म्हणून पैसे घ्यायला. पैसे द्यायचेत ना तुम्हाला? या ना, देते पैसे. ते आतमध्ये कपाटात ठेवलेत, मोजून घ्या फक्त तेवढे.
ठीक आहे, द्या चला.
या ना सावकार, बसा.
दरवाजा लावताय तुम्ही?
काय नाही, ते तुम्ही माझ्या नवऱ्याला धमकी देताय ना त्यासाठी.
काय काय करताय काय तुम्ही?
वाचवा वाचवा सावकार, सोडा मला, सावकार सोडा मला, सावकार
हो हो, मी काय केलंय तुम्हाला? सोडा. फसवताय का तुम्ही मला? फसवताय?
आओ, वाचवा मला, वाचवा,
हो बाजूला. अगं सोड.
सावकार सोडा मला, सावकार,
नाटक नाटक बंद कर, नाटक करू नकोस तू.
सावकार सोडा मला,
कोण येणार नाही, सोड, चल सर हो बाजूला.
सावकार मला सोडा,
अगं सोड.
वाचवा
ओ फसवती.
वाचवा,
अगं सोड
सोडा ना सावकार, सावकार, सावकार सोडा, वाचवा वाचवा वाचवा,
सोड. अगं सोड.
सावकार सोडा,
तू नाटक करू नका, मी आयुष्य संपून टाकेल तुझं.
वाचवा वाचवा, सावकार सोडा, सावकार, सावकार सोडा, वाचवा वाचवा, सावकार सोडा, सावकार.
हो. अहो, लाज
अहो सावकार,
ए ए ए, ए मी काय नाही केलंय.
वाटते काय बिलाच्या?
बाहेर घ्या, बाहेर घ्या, बाहेर घ्या.
तू बाहेर, तू बाहेर चल. तुम्ही काय करत असलं?
ऐक ऐक.
हा चल.
चला.
हा? अहो, लाज वाटते का तुम्हाला?
होय.
हा?
हे ऐक ऐकून
मारा मारा त्याला.
काकू,
मा मा- हा, काय ऐकून घेऊ आता तुम्हाला? माझ्या बायकोची इज्जत लुटीन बरं आता घरात बसून.
मी काय मी काहीच केलं नाहीये
मुडदा बसवला या सावकाराचा.
काय केलं नाही तू?
हा?
आराम डोळ्याने बघतोय तुला.
बरं झालं तुम्ही आलं, नाही तर सावकाराने काय केलं असतं.
मावशी. ऐका, मी मी काहीच केलं नाहीये.
काय बोलू नको आता, तू काय बोलूच नको.
काय करा म्हणजे काय झालं
सगळं बघितलंय आम्ही आमच्या
अहो
काय नेमकं?
डोळ्यांनी.
नाटक आहेत ह्यांची ही सगळी.
अरे तुला जीव मारला पाहिजे जीव. अरे तू पैसे पाहिजे, अरे तुला पैसे मी देतो म्हणलं होतं.
अरे तुला काय आया बहिणी आहेत का नाही? हा,
अहो सावकार, अहो पैसा पैसा बायकोची इज्जत घेता का काय तुम्ही?
तुम्ही ऐकून घेणार आहेत का माझं?
अहो काय आता बोलायला ठेवले, काय ऐकू आम्ही?
अहो पैसा आज ना उद्या येईल.
अरे लाज वाटून दिला का सावकार? मी तुला बोललो होतो माझ्या उडीत उगी इकलं की पैसे देतो आणून तुला. हा तुला दम नाही निघला, माय डायरेक्ट घरात घुसतोय आता. सु काकू
ऐक ऐक ऐक
अहो मी काय म्हणते माहितीये का, मी तेच म्हणते,
अहो पोलीस स्टेशनला न्या, कंप्लेंट करा.
मला बी तेच वाटतंय.
कंप्लेंट करू आपण.
हा,
तू
इकडे ऐक ऐक
ए
माझं शर्ट कसं का धरतो पण? हा नाही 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 आत
इकडे ऐक. तुला नाही पैसे द्यायचे नको देऊ,
याची कंप्लेंट करू
म्हणजे
पण नाटकं नको करू.
पहिली.
काय?
तुला पैसे नाही द्यायचे नको देऊ, पण नाटकं नको करू.
अरे पैसे द्यायचे मला उपकाराला सांगतो काय? माझ्या बायकोची इज्जत लुटाय गेला तुम्ही पैसे माग- नांगरून नको देऊ.
नाटक मध्ये
कशाची नाटक?
अरे तुम्हाला डबल देतो तरी मला नको.
हा
पोलिसांना फोन लावतो डायरेक्ट.
बाई चांगलाच आहे.
पोलीस.
अहो करा तुम्ही
अहो काय
काय झालं?
पोलिसांना फोन.
सावकार पैसा पाय बाईची इज्जत लुटतोय.
काय राव नितीन?
हा
इकडे इकडे ऐक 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 मी ते नाही, मी पैसे मागायला आलतो हं?
हा,
नेहमीप्रमाणे. तर ही मला काय म्हणली, आत पैसे ठेवलेत.
हा
मी आत गेलो आत
नाही नाही नितीन, शो डायरेक्ट.
एक एक मिनिट एक मिनिट.
ऐकून तर ऐक- ऐकून घ्या काय म्हणते.
आणि ही ना नाटकं काय केले, वाचवा वाचवा जोरात ओरडू लागली आत कडी लावून. मी काहीच केलेलं नाही तिला.
तुम्ही घरात जायचा प्रश्नच नाही, पैशाचा तर तिथूनच मर्यादा असते संपत्ती, ह्याला बोलायचं ना.
पण मी काय म्हणते, बाई माणूस असा आपल्या इज्जतीचे ढिंडोरे नाही पिटणार, कळलं का?
बरं ऐका ऐका, लय बोबाटा झालेला नाही सावकार.
लय बोबटना काकूनी बघितलं, वहिनीने बघितलंय, ते त्यांच्या घरी त्यांच्या नवऱ्याला म्हणणार नाहीत काय तवा?
अहो डोळ्यांनी बघितलंय आतमध्ये दोघच.
हा,
ऐका ना, हो का, एखाद्या महिलेची अशी इज्जत सगळ्या गावात झाली तर ती चुकीच आहे. तुम्ही चोपल्या दडापल्या इज्जत ठेवा आणि सावकार काय पैशाचा विषय सोडून द्या राव तुम्ही आता.
नाही नाही, हे पण बरोबर आहे यांचं बोलणं.
पैसा तसलं काय नाही शे, तसलं मला माहित नाही, मी डायरेक्ट केस करीत असतो. आ, ठीक आहे.
नाही नाही, ओ ए सोमा,
अरे सोमा तू जरा दमता घे की जरा, तू तुझ्या बायकोला असं लोकांनी काय म्हणायचं ही बाब.
सोमा सोमा माझा ऐक, हे म्हणतेत ना ते अगदी बरोबर आहे.
हा
कशाला चार चौघात तुझ्या बायकोची इज्जत तशी उचलतो.
अख्खं गाव,
हे आता दो आता हे पाच सहा जणातच आहे सावकार, तुम्ही पैशाचा विषय सोडून द्या.
अख्ख्या गावात.
नाही मी मला दोन लाख रुपये तरी पाहिजेत मग तरच मी विषय सोडणार,
काय
आ आ अरे काय
हा नाही सोडणार अजिबात. मग
बरं ऐका तुम्ही
दोन लाख तरी पाहिजेत आणि मी विषय सोडित देऊ.
सोमा, तू जास्त वाढीव नको करू, तुझ्या बायकोला चार चौकात मा पुढं माणसात जायचं असतं. काय काय समजते सावकाराचं काय उद्या पैशाने मिटून घेते मग काय करशील?
अहो समजायचं जाऊ द्या
आणि गडी माणूस आहे.
पण तुम्हाला सु सुप सोप्यात सांगतो सावकार, विषय सोडून द्या पैशाचा, त्यांना कबूल द्या तसं.
गावात किती.
ठीक आहे, देतो.
हा
पण त्या माणसाने माझ्या दारात दिसता कामा नाही पण.
दारात नाही वर आती अलीकडे सुद्धा यायचं नाही, तू यांच्या नादी लागायचं नाही सावकार तुम्ही. हा
ठीक आहे.
जाऊ द्या, माफ करा सावकार, तुम्हीच बोला आता दोन शब्द चुकलं म्हणून सांगा.
त्यांनी माझ्या बायकोची माफी मागितली पाहिजे पाया पडून.
हा
हा मागन ना मागन.
चुकलं आमचं, दारात आलो तुमच्या.
पाया पडून पाया पडून माफी मागितली पाहिजे.
एवढं वाढीव नका करू, जाऊ द्या. म्हणतात ना आता हात जोडले काय काय काय, सॉरी शब्दात लय झालं.
तू म्हणतोय नितीनराव म्हणून मी गप्प राहतोय.
हा आता नाही करणार काय सावकार, चला तुम्ही निघा बरं, परत येऊ नका इकडं.
बघतोस काय डोळे काढून घ्यावं लागते आता.
निघा निघा निघा.
बघतो तुझ्याकडे, थांब.
ऐकलं का नितीनराव?
येतो म्हणले ती,
बघतो म्हणतोय माझ्याकडं.
बघतो मग आता काय बघणार ते, तुम्हाला त्यांच्या वाटायला जायच नाही.
अहो हे बघा जाऊ द्या, कसं आहे तिचं आहे ना, चार चार चौघात नाही अख्खं गाव नाव ठेवलं अहो तिला. तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहायची नाही, त्याच्यापेक्षा आपलं जाऊ द्या ना.
वहिनी
बरं मी त्या सावकाराला समजून सांगतो, ती काय वाढवणार नाही, तुम्ही आपलं येऊ चौघातच राहून द्या विषय.
हे बघ सोमा, हे गोडीत गोडीत मिटवून
हा
के केलं असेल ना काही तुम्हाला तर द्या सोडून विषय, परत
घ्या. हा
काकू काकू आणि वहिनीला सांगा नाही तर मग
आपलं न जपून राहा. नाही नाही काय नाही काय
आहे का आता, आहे का?
तुमच्या पुढंच आहे आता माझी बी इज्जत.
हे बघा मग अहो शेजारी आहे आम्ही तुमच्या, आम्ही कशाला कोणाला बोलायला
कसं बोलतो सोमा तू? अरे हा, आणि
ती कशाला सांगते
जाऊ मग.
आम्ही पण एक स्त्री आहे, एका स्त्रीची इज्जत आम्ही अशी चव्हाट्यावर आणू काय?
चालेल, तुमचे विश्वास आहे मग आता.
हा
तर मी येऊ का आता?
हा हा चालेल, हा आम्ही पण येतो.
चला
चालेल चालेल.
चल
जा, काही काळजी करू नको, जा घरात घेऊन येला धर
हा जा,
हम्म
जा.
हा तुम्ही जाओ.
चला आम्ही येतो.
आज जातो आम्ही.
हम्म.
काय बाई आजकाल होतंय काय नाही, काय खरं नाही बाई.
मग काय तर.
विषय संपला, नो टेन्शन. पैसे मिटलं, सावकार एकदाचा मिटला.
मिटला.
आणि एखादा बघायचा कुठला तरी बकरा
ग बसा बाबा, तुमच्या नादाला लागून केलं हे, आता नाही होणार काय, नको.
का. अरे आणि एखादा ह्योच प्लेन तिथं बॅग खायचा कुठं अंगलट येणार आहे थोडंच तवा.
नाही नको.
अरे नसतोय तर अंगलट.
हा मग लोक म्हणतील का दरवेळेस बरं यांच्या घरात असं घडतंय, नको ते तुमचं
ह्या वेळेस ह्या वेळेस घरी नाही दाखवायचा.
नाही म्हंटल ना, ह्याच गरज नाही कोणाकडून पैसे घ्यायची. राम राम बाबा तुम्हाला.
अरे ऐक माझा ऐक.
नाही नाही.
अरे.